नमस्कार, मी पूजा पाटील, foodie पूजामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. आपल्या रेसिपीचे नाव आहे रव्याचे आप्पे. आज आपण रव्याचे आप्पे बनवणार आहोत. चला मग काय काय साहित्य लागतं ते आपण सर्वप्रथम पाहूया. मी इथे रवा घेतलेला आहे. रवा हा माझा अर्धा किलो आहे. एक वाटी दही, मीठ, खायचा सोडा आणि पाणी हे आपल्याला साहित्य लागणार आहे. आता हे रवा आपण या दह्यामध्ये भिजत घालणार आहोत. चला मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण यामध्ये हे दही ओतून घेणार आहोत, दही टाकणार आहोत. या ठिकाणी जर तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ताकही वापरू शकता. आता हे दही थोडंसं आपण असं हलवून घ्यायचं. तर दही हे पातळ झालेलं आहे, त्यामध्ये हा आपण रवा टाकून घेणार आहोत. तर हा रवा आपण दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. तर ह्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी ओतायचं, जास्त पातळही करायचं नाही. आता यामध्ये आपण हे तुमच्या चवीनुसार असं मीठ टाकायचं आणि हा दीड चमचा सोडा आणि थोडंसं पाणी, पाणी लागेल तसं वापरायचं.
आता हे पीठ तयार आहे. आता हे आपण सात ते आठ तास भिजत ठेवणार आहोत. बघू शकता रवा चांगला फुगलेला आहे. आता हा आप्पे बनवण्यासाठी रवा तयार आहे. चला मग आता सुरू करूयात. आता आपण त्यामध्ये काय काय साहित्य घालणार आहोत ते पाहूयात. त्यामध्ये मी इथे दोन कांदे घेतले आहेत, दोन टोमॅटो घेतले आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि दोन मिरच्या. हे आता आपण बारीक करून त्यामध्ये रव्यामध्ये घालणार आहोत. आता हे रव्याचे भिजलेले पीठ आहे, त्यामध्ये ही आपण कोथिंबीर टाकणार आहोत, हिरव्या मिरच्या, टोमॅटो, कांदा. आता आपण हे मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. अशा प्रकारे हे आप्याचं पीठ तयार आहे. आता आपण आप्पे करायला घेऊया. चला, आता आपण हा आप्पेचा तवा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता हे आप्पे बनवणार आहोत. तर आता मी गॅसवर तापायला ठेवले आहे. तो आता थोडा वेळ तापला की मग त्यामध्ये आपण तेल सोडणार आहोत. तवा आता तापलेला आहे, त्यामध्ये चमच्याने अशा प्रकारे तेल सोडून घ्यायचं. त्यामध्ये आता आपण हे रव्याचे पीठ सोडणार आहोत. तर बारीक गॅस करून मीडियम गॅस ठेवायचा आणि ह्यामध्ये त्यावर असं झाकून ठेवायचं, कारण ते आतून पण रवा शिजला पाहिजे. एक दोन मिनिटांनी आपण ते झाकण काढूया.
हे बघा, एक साईडने असं भाजलेलं आहे. आता ते पलटी करायचं. दुसऱ्या साईडने पण आपण व्यवस्थित त्याला भाजून घेऊया. पलटी करताना जरा जपून करायचं, जेणेकरून तुम्हाला चटका बसू नये आपल्या हाताला. व्यवस्थित असं चमच्याने फिरवून काढायचं, लगेच निघतं. तर हे असंच अजून दोन मिनिटं शिजवून घ्यायचं. आता ह्याच्यावर झाकायची गरज नाही. आता पाहूयात, दुसरीकडची साईड पण व्यवस्थित भाजलेली आहे. आता हे आप्पे तयार आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे आप्पे तयार आहेत. तयार आहेत हा आपला गरमागरम नाश्ता. मी हा टोमॅटो केचप सोबत देत आहे. तुम्ही खोबरे असेल तर खोबऱ्याच्या चटणीसोबत देऊ शकता. हे बघा, हा आतूनही खूप छान शिजलेला आहे, कच्चा कुठेही नाहीये. अशा प्रकारे केलं तर आतूनही शिजेल, कच्चा राहणार नाही. तुम्हीही करून बघा आणि कसं वाटलंय ते कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.